माझं म्हणणं असं आहे की त्यांनी मिळाली तरीही लढावं, नाही मिळाली तरीही लढावं, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढाव्यात. पण त्यांनी एकच करावं त्या ठिकाणी की गरीब मराठा जो आहे या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेंवरती त्यांनी असणारा आरक्षणवादी आरक्षणाच्या ज्या एस सी एस टीच्या आहेत त्या सोडून उरलेल्या जागेवरती त्यांनी गरीब मराठा उमेदवार हे उभे करावे.
तर म्हणजे त्याला काय अं, भवितव्य कशा स्वरूपाचं असेल, काय होईल?
माहीत नाही, भवितव्य इलेक्शनमधलं कोण सांगू शकते? भवितव्य काय कोणी नाही, लोकांच्या मनात असेल तर लोक मतदान देतील. फक्त माझं एवढंच जरांगे पाटलांना राहणार आहे की हे जे एकतीस खासदार निवडून आलेत मराठा समाजातले, ते सगळे एकमेकांचे नातेवाईक आहेत आणि ते एकमेकांचे नातेवाईक असल्यामुळे जरांगे पाटील यांना असं जे झुलवत ठेवलेलं आहे. आता जरांगे पाटील यांना गरीब मराठ्याला न्याय द्यायचा असेल तर त्यांनी एस सी एस टीच्या जागा सोडून उरलेल्या जागेंवरती असणारा गरीब मराठा हा उमेदवार त्यांनी उभा करावा. मी असं म्हणेन, उद्या मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवलेली आहे, त्या बैठकीमध्ये तीन मेन प्लेयर असं मी त्या ठिकाणी मानतोय. एक शरद पवार, दुसरे छगन भुजबळ आणि तिसरं उद्धव ठाकरे. वाद लावता येत आहेत न वाद लावता येत हा इश्यू नाही आहे. इश्यू जो जरांगे पाटलांनी उभा केलेला आहे तो की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, हा जो प्रश्न उपस्थित केलेला आहे याच याच्या बा याच्या संदर्भातलं शरद पवार मराठा समाजाचे नेते आहेत, मराठ्यांचे नेते आहेत ते, तर त्यांना ती भूमिका मांडावी लागेल. दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ त्यांची काय भूमिका ही त्यांना मांडावी लागेल. आणि उबाठा पक्ष म्हणून दंगल वेगळी आहे, भांडणं लावणं वेगळं आहे, पण तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे याच्या संदर्भात उद्याची बैठक आहे, त्या त्या उद्याच्या बैठकीमध्ये यांची काय भूमिका आहे ती असं कळेल.
मनोज जरांगेंना मनोज जरांगेंनी जो का महिन्याभराचा वेळ दिला होता तो आता संपत आलाय, तर त्यामुळे आता सरकार त्या बाबतीत काय सगळे
म्हणून तर मी म्हटलं ना, उद्याची बैठक आहे.